चावल आता.
बहुत प्यार से काट रही हूँ तब भी जरा. आणि आता बघा मस्त माझे जिद्दोजहदच्या नंतर माझी प्लेट रेडी झाली. मी निघालेले गाडी घेऊन मला आईस्क्रीम आणायला जायला, पण भाऊने माझी नेले ना स्वतःची ठेवले. पाठीमागचा ब्रेक जरा पण लागत नाही. हे मा मराच आहे का बाई, सॉरी माराच आहे का बाई. आता दादाकडे आला, आमच्या घरातच आहे मेकॅनिक. सो अरे यार मंदिर कधीच खुला भेटत नाही. नाही नाही I think खुला आहे. नाही नाही खुला आहे, येस खुला आहे. चाललो मी. मला या टाल्याने गुमराह केला. मला लांबशा बघला तर वाटला का टाला लागले, बट ना खूप दिवसातून माहिती मी मंदिरात आलोच नाही कधीपासून. इथे दिवा पण विजलाय, तेल आहे, जोत कमी झालेली, तर आता दिवा लावून घेऊ. आणि हा यार गाडीचा ब्रेक नाही झाला टाईट. दादा सांगते का जामच तिची पुरी बज गई आहे गाडीची, जरा पण टाईट नाही होत, जरा पण आहे ना. ब्रेक किती पण दाबा तुम्ही, ब्रेक लागतच नाही. म्हणून मी ना आता इथं फक्त मंदिरात आलतो. मी लांब जायचा प्लॅन ड्रॉप केला, नको बरं. इकडे बघा आमच्या दादानी ना यांच्या पप्पानी स्टेशनरी खोललेली, ती बंद केली. त्याच्यानंतर हे सामान लिटरली असं फुकट घालून दिला. एक तर एखाद्या स्टेशनरीवाल्याला अजून स्वस्त विक, पण आहे ना बराच असं सामान होता ना सोया.
यो दाखव ना, यो वाला पार्ट.
काय
हे आमचे
कोण कोणला पाहिजे तर
आमच्या दादानी कच्च करा कच खूप केले.
अंकल, दुसरे दादानी केले.
हे बघ ना, या असं बराच सामान होता ना.
कोणला पाहिजे ते या ना.
कोणला पाहिजे तर यायला फ्री मध्ये देतो तू.
पैसे घेऊ ना.
<laughs> हे बघ ना, से जाम जाम सामान फुकट घालवला दादाने. याच्यान काय शार्पनर आण, ते पण चांगले याचं ना. यो यो पण अप्सराचा आहे. क्या रे क्या गुंडा बनेगा तेरा पप्पा. याच्यान अजून पण असतील I think.
ए बेटा, पेन्सिल वाला.
आता आम्ही चाललो अण्णाली लावलेले आमचे भेंडी खुराला. चलो मी पहिलेच सांगितलं अण्णाला यांना घेऊन. हे माझे कॅमेरामॅन आहे, असिस्ट पर्सनल असिस्टंट आहे, अं, नाही सॉरी यो मॅनेजर आहे आणि यो आहे आमचा कॅमेरामॅन स्वयं. इकडे बघा आता माईक लावले, एक माईक याच्याकडे ये ते बघ, यो ना एक्स्ट्राचा आवाज ऐकवल तुम्हाला.
अ, या कर ना, या घाल ना, मला नाही घालता.
काय करणार घालू. चला आता जाऊ आपण.
चल चला
सो ए असती आहे इथल्या पडा खचकन.
चलो.
चलो
हा वाच नाही तर हे कशी वे भेंडीचं झाड कुठे आहे?
देख स्वयंला ना आता आम्ही पुरा असं ट्रेनिंग देऊ, तो अभ्यासान नीट करत नाही, मग असा ऍटलिस्ट त्याचा कुठेतरी करिअर बनावा.
त्या भेंडीचं झाड कुठे आहे?
हे भेंडी असं अण्णांनी ना अशा वेगवेगळ्या जागेवरती भेंडी लावलेल्या, सो आपण ना असं एक एक करून भेंडी खुरू सगळीकडे जाऊन. मला पण थोडासा दाखव यार, I am owner of this channel यार, क्या कर रहे हो. पण हाताला खाज येतं. आई चाकूनी खुराचा का?
चाकूनी खुरू का हाताने जमत तसं, पण हे छोट छोट काट टोचतात. या अरे देवा,
इथं दाखव ना. तेच
<laughs> खुरला एक एक भेंडी खुरला.
एक भेंडी, एक भेंडी, ही दुसरी खोल.
आणू चाकू मग.
हा ना, हे बघ सुलं टोचतात बारक बारक.
अरे
शपथ दिसणार नाही ते आता, पण माझे सुलं टोचलं बारक बारक. तुम्हाला माहित आहे सगळं ठीक आहे बाई, पण हे जे हाताला सुलं टोचताना तर टोचतात, यांना काढतान कसं.
हम क्या करें इसके अंदर?
आता हे बघा इथे चाललं, इथे बाजूला छोटासा झरणा आहे, झरणा दाखवल्या ना. आता तुम्हाला दाखवतो मी व्यवस्थित कसं कापताना. आईने मला शिकवला. इथं मच्छर पण आहे. इथं पकडायचा, त्यानंतर असा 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 असा.
हॅलो हॅलो कापूचा ना का?
हा यो बोखाने कापायचा, या पण नाही कापायचा. आई यो पण बारका आहे जरा, खुरू का नको?
आणि दाखव तो कसं कापले.
यो भरपूर मोठा आहे. चलो हे इथं पण आण. अण्णाने आणि आई अण्णाने असं एक एक करून का इकडे इकडे लावलं, असं एक जागेवर का नाही निघल्यान?
मुंगली आहे, मुंगली
असं थांब जरा.
मुंगली आहे चावल आता.
बहुत प्यार से काट रही हूँ तब भी जरा.
एकच बाजू हा तसं कापायचं. पान कापला तर चालेल.
ठीक आहे, फायनली कापला मुंग्या आहे त्याच्यावरती
चार झाल्या,
असा ना. यो तर लगेच कापला यार, असा कापला पाहिजे. हे इथं पण आण.
अरे मग तो कवला
पाच झालं. हा मुंगली आहे.
हे बघा, हे मस्त लगेच लगेच कापून होतात. मुंगल्या जाम आण लालवाल्या. आ चावली चावली चावली.
सात सात सात
तिथं पण नाही तो बाय.
काय नाही, आता आता मी आता मी कणखर झाले. आता माझे आ नाही नाही, इथं पण आण. तिथं आवऱ्या मुंगल्या का होत्या काय माहिती, बेकार चावली मला.
सात झाल्या आता. सात झाल्या, सात
मला दर्द होतोय गाइस, बिग बॉस मुझे हर्ट हो रहा है. आह
आठ
जाऊ देस. कणखर इथल्या पान कापला
नऊ
पान एक गेला आणि एक
काय नाही. आई बोलली, ए आई बोलले पान कापला तरी चालेल. सो चलो
नऊ.
आता इथे बघा, इथे शिरोला आहे, यो पण आपण खुरू मस्त.
ए ए मोजाचा काम दिलंय.
अण्णांनी सगळा थोडा थोडा लावले. मला अशी ना किचन गार्डन मला जाम पट्टा.
हो
आई यो खुरू का नको, पातळ आहे ना खुरू.
दहा झाल्यात,
चलो यो पण खुरू शकता. हे शिरोला खाणारी काय सगळा खात, कसा पण खाता.
दहा झाल्यात.
मी कधी शिरोला खात नाही गाईज, ओके.
इलेवन.
पण ना मी चवलीमध्ये जेव्हा टाकलेला ना मला जाम आवडलेला. शिरोला नव्हता, चवली आवडलेली. चला आता पुढे जाऊ.
अजून येऊ बघ
हायला चला आता पुढे जाऊ.
भाई.
आता दाखवतो अण्णांनी कुठे भेंडी लावली. या कॅमेरामॅन खाली बघून ये, नाहीतर तू जमिनीला प्यारा होशील.
आता इथे बघा भेंड्यांचा खजिना है, अच्छे से दिखाओ.
लेट सोलो
आता इथे बघा अण्णांनी इथे एक लाईनीमध्ये मस्त लावल्या ना असे पुरे.
खा खा खा.
एक बाजूच्या खुरीत
हा
मी हाताच्यावरून करू शकता, मी हाताने पण करू शकता, पण आता सगळं
हाताने खुराला आहे ते तुझे सुल टोचत नाही का ते?
नाही.
माझे सुल पक्क टोचलं.
माझे बी मी कापलाच नाही.
आई मस्त फास्ट फास्ट काम करते. माझे फिट सोलं टोचलं, मी डायरेक्ट घाबरलो.
नाही ना.
कसं तू कधी करत नाही ना, म्हणून तुला टोचलं ते.
हम्म मग काय तुझे टोचत नाही असं बोलायचंय तुला?
नाही.
फुल असिस्टंट बनले रिदान माझा.
मस्त बातल्या ना, एकदम लाईनशी रानाने कसं लावल्या सुवाला तवरा तरी
हम्म आपण तुम्हाला यांची भाजी पण बनवून दाखवणार टेस्टी अशी, शिरोल्याची नाही हा का.
झाले ना.
हम्म चला आता पुढे जाऊ.
पुरे कुठं?
आता मी तुम्हाला एक घंटीवाला फुल दाखवतो. हे बघा घंटीयार का. आता फोकस नाही नीट होत पण बघा एक्झॅक्टली घंटीयार का ना.
इथं साप असेल. आता इथं साप असेल का?
इकडे बघा एकच काकडी राहिले, खूप आलेल्या पण त्या त्यांचा सीझन वाटतं आता खतम झाला काय.
कधी
तर आता बाई इथं एकच आहे आणि बियाणं ठेव, बियांना का खायला आहे
यो इथं मोठा,
नाही खाय खाऊ शकता.
इथे यो मोठा आहे.
म्हणजे ती पिकलेली गोड होत ती तशी होली.
हम्म.
अच्छा ही तशी वाली होय. चला आता ही आपण काकडी खुरू. दिखाव दिखाव आपली गावठी काकडी.
हा.
गावठी काकडीला आई हे काय असतं नाही
हो
मग ते भा चांगली असते.
सुल सुल
हॅलो.
मला जाम आवडतं ही मीठ मसाल्याच्या खायला टेस्टी. यार मला पण फ्युचर मध्ये शेती करायला आवडेल असं मस्त थोडा थोडा सगळा लावायला.
मी सांगेल भाऊ याला
शिरुलं म्हणजे
अकोलवाला त्याला सांगेल
शिरोला यो
काकडी भेंडी.
बघा,
मग
गाडीवाल्याला सांगा.
मग
मी चाललो क्लासची तयारी करायला.
आपल्याला टोटल चार शिरोली भेटल्या. हा
इतकीच बस.
इकडे बघा आता याच्यात किती वजन आहे. या वजनात बोलतो माझा या झाला. वा बेटे वा. चलो याला सांगले मी तोंडाजवळ नको ठेवू तरी ह्यो तोंडाजवळच ठेवता.
चल आता
चला आता आपण जाऊ.
चला.
स्वयं तुला कसा वाटला शेती बघताना?
बोल काही चांगला. हे तसा जाम बोलतो, पण जर ब्लॉग चालू केला ना का स्वयं आमचा गप्प होतं. त्याला माहिती आहे त्यांच्या वर्गातल्या पोरी बघताना मग कसा जास्त काही बोलावा नाही ना स्वयं.
हा ना.
क्या यही सच्चाई आहे. पलाला लावले उरत आले. मला वाटलं का मूग आहे. दाखवतो तुम्हाला. हे असं छोटेशा पहिले यायचं ना मुगाचं, तेव्हा त्याच्या आतमधलं मूग आम्ही कच्चच खायचो.
आता मी जाऊ का?
हा जा ना.
Let the darkness take control. Darkness take control. May the
चला आता आम्ही चाललो पुढं.
आता ही जी बारकी काकडी आहे ना, ही
darkness take control.
इथे बघा मस्त छोटीशी हाईटला पपई आले आणि तिला खूप सारे पपई आले. हा यो तेजपत्त्याचं झाड आहे ना. इकडे बघा मस्त तेजपत्त्याचं झाड पण आहे इथे. त्याची पानं वालव ना, का वालवायची झालं ना मोठी.
आणि ना हे सोनचाफ्याचं झाड आहे.
आई तेजपत्त्याच्या पाल्याला कसा वास असतो का? मला वास घेऊन बघायचे. इकडं तेजपत्त्याचा पाला आणि तिकडं पपई. तर आता मी तुम्हाला दाखवते आपली टोपली किती भरली. इकडे का पुरी टोपली भरली शिरवलं भेंडी आणि काकडीमध्ये. नेक्स्ट टाइम जर अजून आलेला असेल तर मी अजून तुम्हाला दाखवेल. यो कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा, ठीक आहे. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला दाखवायचीच राहिली. हे बघा, आज ना चतुर्थी आहे, त्याच्यामुळे जेवढे पण आपले फ्रेम आहेत ना त्यांना मी हार बनवलेत. कसे वाटतात हार कमेंट करा. म्हणजे मी काय एवढं बनवत नाही, मी महिन्यातल्या ना कधी एकदा दोनदा बनवला तर असा हार बनवता, म्हणून माझा तेवढा काही हात नाही बसलेला, पण जेवढा जमला जेवढा डोका चालला मी बनवले. सो रेट रेट नका करू, सॉरी, देवाच्या गोष्टीला रेट नाही करायचा. बस चांगले वाटले का नाही सांगा. सो खूपच असं वाटतं खूप वर्षानंतर मी असं भाजीपाला वगैरे खुरायला गेलो, मला जाम असं बरं वाटला. म्हणजे मला आवडते अशी शेती वगैरे केलेली. आता आमचे पप्पा लावत नाही, पहिले जाम लावायचं, आता लावतं तर मी तुम्हाला नक्कीच दाखवला असता. जसं मी एकदा कोथिंबीर लावले, पण ती जर जरासं सीन झाला, मी परत एकदा लावणार आहो. पण त्याच्या पहिले मला चांगला धनिया पाहिजे आणि खत काहीतरी आणायला लागेल, बिना खतशा होऊ नाही शकत. अरे मी ना आता व्हिडिओज बघत होते कसे घेतले स्वयंने. स्वयंने काही काही ठिकाणी ना व्यवस्थित दाखवलेलं नाही आहे, कोई दिक्कत नाही, आता तो नवीन आहे, काय करू शकता. आता जी भेंडी खुरून आणतात ना आता ती कापत घेतो. आज मस्त ना चतुर्थी आहे, तर माझी इच्छा आहे केलीच्या पानावरती वरण भात काहीतरी एक भाजी आणि भेंडीची भाजी आणि श्रीखंड पुरी. बघू ना आता आई बनवतं का नाही, I mean पुरी बनवतं का नाही. चल तर इकडे झाली आपली भेंडी कापून, मस्त ताजी ताजी फ्रेश फ्रेश भेंडी खाणार आता आपण. मस्त मी आता जेवणासाठी कोशिंबीर पण बनवली आणि इकडे आईने मस्त मोदक पण बनवले. हे आमच्या आईने, हे दोन नंबरवाले आईने, हे मोदक पे मोदक खाएंगे आज बस.
इकडे बघा, आईने मांडत लावले आज. बाबा, कुत्र्यांचा आवाज बघ कसा. आता इथे मस्त आहे सगळा मांडत, तर मला लागले भूक, मी चाललो आता. बा, आईचा नैवेद्य रेडी. पाच दिवा ना एकवीस आण काय?
हा, मोदक लाडू बिरू काही नाही, नुसतं दिवस केलं.
हम्म दिवा आणि मोदक. आणि आता बघा, मस्त माझे जिद्दोजहदच्या नंतर माझी प्लेट रेडी झाली.
शिवानी, खूप छान तुम्ही मेहनत करून आज डिश बनवली, त्याबद्दल.
याच्यात मी हे बनवलंय, हे मी आणायला गेलती, हे मी कापलंय, समजलं ना? मस्त असते ना? वाव. हा, इकडे बघा, पुरी प्लेट मी रिकामी गेली, जेवलो अख्खा. बापरे, जेव्हा जेवण माझ्या मनाचं असतं ना, मी ओव्हर इटिंग करतो खूप. आता पण जाम झाले आणि उद्या सकाळी लवकर उठायचं सहाला. हे बस, आता नीट झोप लागली पाहिजे, कारण की आता यो टाइम माझा झोपायचा आहे. म्हणजे सहाला उठायचं असल्यावर मी दहाला झोपतो, तर दहा तर आता वाजल्या. पहिले जर असं चालायला लागेल तेव्हा कुठं झोप लागेल, नाही तर वरते वरते फील होईल. हे जाम खाल्ला, मस्त वाटलं. आजचा दिवस मला जाम असं प्यारा प्यारा गेला. काय गणेश चतुर्थी ना, प्यारा झालंच. चला तर मग हा व्लॉग मी इथे एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा यार. Thank you so much for watching. Bye.